आणि ही स्पर्धा आरपार लढाई आपल्याला दिसते ती आदरणीय संतोषजी फुटक सर यांच्यामार्फत. दरम्यान पहिली चढाई आपण पाहतोय स्वतः कर्णधार रोहित बने यांच्याकडून. रोहित बनेची ही चढाई लगभग पूर्ण करतोय आणि स्वतःच्या प्रांगणामध्ये दाखल होत असताना आता मात्र प्रत्युत्तर दाखल म्हणून रसिक लोंढे. रसिकांच्या मनपसंतीला उतरणारी कामगिरी करणारा हाच रसिक लोंढे बहुधा आपल्या संघामधून मध्यरक्षकाची एक चांगली भूमिका निभावण्याचं काम करतो आणि लगभग 8 नंबर जर्सी विरुद्ध संघाची जर वाट लावायची असेल तर निश्चित रसिकचा वाटा सिंहाचा असतो. आता मात्र देवराज बने चढाईसाठी आहे. देवराज एक चांगला खेळाडू आहे, जबरदस्त चढाईपटू आहे. या ठिकाणी देवराजकडून गुण घेण्याची अपेक्षा नाकारता येत नाहीये. निर्मळच्या बाजूनं जोरदार आक्रमण चढवतोय आणि निश्चित या ठिकाणी आपण पाहतोय देवराजची ही जबरदस्त खेळी, गुण घेण्यासाठी आतुर आहे. पांडेच्या बाजूनं, सार्थकच्या बाजूनं एक जबरदस्त प्रहार करण्याची गरज. पुन्हा एकदा आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून, ज्यांचं आपण बराच वेळेला भजन ऐकलेलं आहे, या वेळेला करणला पकडणं सोपं नाहीये. कर्णधार चित करतोय तो स्वतः कर्णधाराला. आणि आता मात्र रुपेश मेणे चढाईसाठी. रुपेश या वेळेला ब्लॉक बघितला, ब्लॉक बघितला, पण या ब्लॉकमध्ये सहभागी होता तो प्रणय भागडे. रुपेश मात्र मैदानाच्या बाहेर. शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघामध्ये आज आपण पाहतोय रोशन डीके संघामध्ये दाखल झालेले आहे. साठलेलं थोडंसं मला वाटतं या ठिकाणी आतली साईड, अर्थात कोपरा रक्षक म्हणून कायमस्वरूपी रोशन या संघाचा महत्त्वाचा हिस्सा असतो. पण राजनं ही धुरा सांभाळली होती बऱ्यापैकी आणि या संघामध्ये पुन्हा एकदा मोरे दाखल झाल्यामुळे निश्चितच या संघाचं मनोबल मात्र वाढलेले आहे. आता मात्र आदित्य वनगे चढाईसाठी होता आणि परत देवराज बने पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी एक सर्वोत्तम कामगिरी करायची आहे. आपल्यातलं संपूर्णपणे कलाकौशल्य दाखवण्याची गरज देवराज याला, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला निश्चित एक उत्तम प्रकारचं लीड घ्यायचं आहे. सुरुवातीपासूनच आपण पाहतोय जांगलदेव कुशिवडे या संघानं आपलं ओपनिंग, आपलं खातं चांगल्या पद्धतीनं गुणानं उघडलेलं आहे. आणि हाच तो चढाईपटू जर्सी क्रमांक 4 करण पंडव. ज्या ज्या वेळेला संकटमय परिस्थिती होते त्या वेळेला मात्र करण आपल्या संघाला योग्य दिशा देण्याचं काम करतो. तोच करण ज्याच्याकडे स्पीड आहे, चांगली चपळता आहे, जबरदस्त चालाकीनं विरुद्ध संघाला आपल्या मोहात ओढण्याचं काम करतो आणि अलगद एखादा गुण आपल्या बाजूनं जोडण्याची क्षमता दर्शवणारा करण या वेळेला मात्र आपल्या मैदानामध्ये दाखल. सुरुवातीलाच काल मात्र प्रथमेश संघामध्ये दाखल नव्हता. आज संघाचं मनोबल वाढलेलं आहे. प्रथमेशची या ठिकाणी प्रशांतची या ठिकाणी भरती झाल्यानंतर प्रशांत पुन्हा एकदा आपला निश्चितच चांगला दमखम दाखवण्यासाठी तयार होतोय. पांड्याच्या बाजूने जोरदार आक्रमण करतोय. मध्यरक्षक प्रणव भागडेला सुद्धा या ठिकाणी फसवण्यासाठी तयार होतोय तो प्रशांत मोरे.
2-0.
हा नंबर आहे का तुझ्याकडे?
अरे 2-0 झाले.
या नंबरवरती कर. नेट नाही तुला?
थर्ड रेडचा बजर वाजला जातोय. आदित्य वनगेसाठी हा पल्ला मात्र सोपा नसणार आहे. वाव, जबरदस्त डॅश. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय, पण जो डॅश झाला रोशन डीके कडून हा मात्र अप्रतिम होता. दोरडाचा बजर प्रशांत मोरेसाठी. पहिला सेमीफायनलच्या आठवणी अजूनही सर्वांच्या हृदयामध्ये ताज्या आणि दुसरा सेमीफायनल सुद्धा तशाच धर्तीवर प्रशांत अप्रतिम पद्धतीने आपण पाहतोय 2 गुणांची कमाई. सुपर रेड साठी आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांनी 200 रुपयाचं बक्षीस लावलंय. करण आदित्यच्या बाजूनं जोरदार हल्ला केला, जबरदस्त अटॅक केला आणि याच करणची आपण स्पीड पाहिलेली आहे, एक चालाकी चांगली पाहिलेली आहे. राजला सुद्धा या ठिकाणी चीट केल्याचा दावा त्याचा सक्सेस होतो का पाहायचंय. बोनस प्लस पॉइंट 2 गुणांची जबरदस्त कमाई करतोय. आपण पाहतोय 5-3 अशी परिस्थिती. देवराज वन मॅन आर्मी ज्याला संबोधलं जातं असा करण मात्र या ठिकाणी कहर बरसणारी कामगिरी करतोय. दरम्यान आपण पुन्हा पाहतोय या ठिकाणी देवराज बनेची एक विविधतापूर्ण अशी चढाई आणि पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी करण गेल्यानंतर एक वेगळं वातावरण तयार असतं. आता मात्र तयार असणार आहे तो रोशन डीके, मध्यरक्षकासाठी देवराज आणि रोहित. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पॉवर दाखवली जाते. निश्चित एक गुण मात्र या ठिकाणी करण सहज आपल्या संघासाठी जोडतोय. प्रशांत मोरे या आधीच्या चढाईमध्ये प्रशांतला 2 गुण मिळाल्यानंतर थोडासा प्रशांत निश्चितच कॉन्फिडन्स ज्याचा वाढलेला आहे, कॉन्फिडन्स लेवल ज्याची हाय झालेली आहे आणि ज्याच्यामुळे पुन्हा एकदा एक चांगली चढाई प्रशांतकडून पाहायला मिळते का आपण पाहूया. या ठिकाणी निश्चितच पांड्याच्या बाजूने आक्रमण केलं जात आहे. पांड्या सुद्धा एक नवोदित चढाईपटू आहे, कोपरा रक्षक आहे, पण अप्रतिम कामगिरी करतोय. आता मात्र सातत्यपूर्ण कामगिरीसाठी करण पंडव, ज्याच्याकडे सर्व गुण संपन्नता आहे कबड्डीसाठी, कधी खेळ शांत करायचा, कधी विरुद्ध संघाला अतिशय चांगली कामगिरी करून दाखवायची. दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय. आपण पाहतोय दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय. निश्चित डॅश मात्र उत्तम प्रकारचा आपण पाहिला. थर्ड रेडचा बदल रुपेशसाठी. रुपेश मेणे एक चांगली कलात्मक आपली चढाई पूर्ण करत असतो रुपेश, पण गरज असताना आपण पाहतोय रसिक प्रणयला मात्र या ठिकाणी आपल्या जाळ्यात ओढतो का पाहायचंय. आणि ही चूक करण्यासाठी रुपेश अफलातून कामगिरी करतो का? बोनस कंप्लीट करतोय तो रुपेश मेणे. हे मैदान जबरदस्त आहे. आपण पाहिलेला पहिला सेमीफायनलचा सामना लगभग चांगल्या पद्धतीने सोडवला गेला. गोल्डन रेड पर्यंत या सामन्याची मजल गेली. आदित्य वनगे, आदित्य जबरदस्त, ज्याची चालाकी आपण पाहिलेली आहे, ज्याच्या जोरावरती एक गुण सहज आपल्या संघासाठी जोडतोय. आणि आता मात्र पहिलं सत्र लगभग समाप्तीकडे वळतंय. रुपेश मेणे पुन्हा एकदा आपली दमखम दाखवण्यासाठी, आपली पॉवर दाखवण्यासाठी, आपली ऊर्जा दाखवण्यासाठी सर्वोत्कृष्ट कामगिरीचा नजराना पेश करताना दरम्यान निर्मळ आणि पांड्या असं हे कोपरा रक्षकांचं कॉम्बिनेशन. करण एक जबरदस्त कबड्डी खेळासाठी सर्वोत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करणारा असा हा कुशिवडेचा अव्वल दर्जाचा मोहरा. निश्चितच या वेळेला फक्त 4 मोहरे मैदानात असताना 4 क्षेत्ररक्षक आपण पाहतोय. रोशन डिके, रोहित बने, प्रशांत मोरे आणि रुपेश मेणे. आदित्य बने मैदानाच्या बाहेर, राज मैदानाच्या बाहेर, देवराज मैदानाच्या बाहेर आणि ही मात्र कमाल करावी लागणार ती प्रशांत मोरे याला. उपस्थित कबड्डी शौकीनांचं मनपूर्वक स्वागत करतो, कारण कोणत्या आपल्या विना कोणतीही स्पर्धा सुनी असते. जर आपण चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला तरच ती स्पर्धा यशस्वी होऊ शकते आणि हीच या स्पर्धेची खऱ्या अर्थानं एक लकब आहे, एक प्रभाव आहे. आणि वेगळी शैली घेऊन पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी तयार आहे तो करण पंडव. प्रशांतची एक चांगली चढाई आपण पाहिली मित्रांनो. या चढाईमधून प्रशांतनं पुन्हा एकदा एक गुण मिळवून दिला आणि प्रणय भागडेसारखा एक चांगला खेळाडू मैदानाच्या बाहेर गेला, जो मध्यरक्षकाची चांगली भूमिका आतापर्यंत निभावत होता. मात्र प्रशांतच्या निश्चित रनिंग हँडचा शिकार झाला आणि मैदानाच्या बाहेर जातोय तो प्रणय भागडे. आणि आता मात्र करण पुन्हा एकदा चढाई. ओपनचे संघ जे जे संघ दाखल असतील या क्रीडा नगरीवरती त्यांना विनंती असेल आपण आल्याची नोंद ताबडतोब करायची आहे. पुन्हा एकदा प्रशांत मोरे चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम प्रकारचा हा चढाईपटू आहे जो निश्चितच देवराजला चांगली साथ करतो, जो रुपेशला चांगली साथ करतो आणि ज्याच्या जोरावरती आपला संघ एक मजबूत स्थितीकडे नेण्यासाठी कायमस्वरूपी तयार असणारा असा हा प्रशांत मोरे.
दरम्यान आदित्य ज्याची खेळी पाहण्यासारखी असते, डू ओर डायचा बजर वाजला जातोय. आता मात्र रोशन आणि देवराज आणि त्याच्या संपूर्ण सहकार्यांना मात्र काहीतरी कारनामा करून दाखवावा लागणार. या ठिकाणी आदित्यची खेळी मात्र जबरदस्त असते. बिबट्या चालाक आहे, पकडणं कठीण आहे आणि त्याला जबरदस्त या ठिकाणी पकड करण्याचं धाडस केलं जात आहे. एक अफलातून टॅकल आपण अनुभवतोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडीकडून. खेमा खुश होतोय, चमू खुश होतोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा. या ठिकाणी रुपेश मेणे पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. आपण पाहतोय 8-7, खूप मोठी परिस्थिती नाहीये, पण निश्चितच करण थोडा वेळ मैदानाच्या बाहेर गेला आणि त्यानंतर थोडंसं सामन्यावरती आपली मजबूत पकड बसवण्याचं काम केलं. दरम्यान आणि बाळा शिंदे यांना विनंती करतो आपण व्यासपीठाच्या दिशेने या. योगेशजी दळवी साहेबांना विनंती असेल आपण व्यासपीठावर या. त्याचबरोबर बाळा शिंदे, आदरणीय योगेशजी दळवी साहेबांनी या ठिकाणी या स्पर्धेसाठी दोन्ही गटासाठी आपण पाहिलेलं आहे मालिका वीराचं जे आकर्षक चषक आहे हे त्यांनी या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. योगेशजी दळवी साहेबांचं दत्तगुरु क्रीडा मंडळ खेरशेत मधलाबंत यांच्या वतीने मनपूर्वक शब्द सुमनानं साहेब स्वागत. विनंती असेल आपण या ठिकाणी व्यासपीठावर येण्याची कृपा करा. दरम्यान प्रशांत मोरे चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम प्रकारचा हा चढाईपट्टू आहे. लगभग पहिल्या सत्रामध्ये 2 ते 3 गुण आपल्या बाजूने जोडण्याची क्षमता प्रशांतनं दाखवली आणि ज्याच्या जोरावरती आपण पाहतोय गुणतालिकेमध्ये गुण फलकावरती आतापर्यंत एक चांगलं लीड घेण्याचं काम करतोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा संघ. मी आदरणीय वामनजी मेस्त्री यांना विनंती करतो आपण आदरणीय योगेशजी दळवी साहेबांचा गुलाब पुष्प देऊन यथोचित असा श्रीफळ देऊन आणि गुलाब पुष्प देऊन यथोचित मान सन्मान या ठिकाणी करावा. पुढे होऊ दे, पुढे होऊ दे. देवराज बने चढाईसाठी असणारे, केवळ एका गुणाचं लीड आहे, एका गुणाची माफक आघाडी आहे ती जांगलदेव कुशिवडे या संघाकडे. आणि निश्चितच आपण पाहतोय ज्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे, बहुमूल्य असं योगदान देऊन मालिका वीराची दोन्ही चषक ज्यांनी दिलेली आहे त्या योगेशजी दळवी साहेबांचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. डोरडायचा बाजार वाजला जातोय करणसाठी आणि ही मात्र कमाल. रोहितनं ॲडव्हान्स जाणं गरजेचं नव्हतं. डोर डायवरती खरं म्हटलं तर या ठिकाणी आदरणीय बाळा शिंदे यांचं सुद्धा स्वागत केलं जातंय, यथोचित सन्मान केला जातोय आदरणीय वामनजी मेस्त्री यांच्या शुभ हस्ते. या ठिकाणी आपण पाहतोय कमाल कडक खेळाचं सादरीकरण, टाळ्या वाजल्या जाणार.
जबरदस्त सामना आपण या ठिकाणी पाहतोय तो जांगलदेव वर्सेस शिवकृपा असुर्डे बनेवाडी. आणि जांगलदेव मधून एक चमचमता तारा असा आहे की ज्याला अडवणं, थांबवणं, थोपवणं खूप कठीण होतं, तो करण पंडव. मैदानावरती संकटमय परिस्थिती विरुद्ध संघावर जर आणायची असेल तर करणचा उल्लेख केला जातो. आता मात्र प्रशांत एक विशाल सागर त्याच्या हाताला लाभतोय. काय करायचं या ठिकाणी? रोहित सीतप आपणाला विनंती असेल, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे या. देवराज बने चढाईसाठी असणारे, बघूया देवराजकडून एक चांगली कमाई आपल्या संघासाठी होते का. 9-10 अशी परिस्थिती आहे, खूप मोठं अंतर नाहीये, एक गुणाची कमाई आहे. ज्यादा फरक दिसतोय तो आपल्याला जांगलदेव कुशिवडे या संघाकडे. मात्र आपण पाहतोय करण पंडव सारखा अबाधित गुण घेण्याचं काम करतोय. आतापर्यंत ज्याला टॅकल करण्याचं धाडस शिवकृपा असुर्डे या संघाकडून झालेलं नाहीये. पुन्हा एकदा आपल्या तेज तर्रार चढाईनं प्रभावित करतोय. आदरणीय हिरू अण्णा असतील, ही सगळी मंडळी आज आपल्या संघाला निश्चितच एक चांगलं मनोबल वाढवण्यासाठी काम करते आणि त्यांचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत असेल. रुपेश मेणे खरं म्हटलं तर या खेळाडूंना प्रभावित केलंय. आजचा दिवस संपूर्णपणे गाजवण्याचं काम केलंय, कारण आतापर्यंत आपण पाहिलंय रुपेशनं लगातार गुण घेतलेत. मात्र याला पकडण्याचं साहस ज्यांच्यामध्ये तयार होणार तो संघ मात्र या ठिकाणी लीड घेणार, कारण हे संपूर्णपणे लीड जो घेतोय, आघाडी जो घेतोय, बघा कधी कोणता मोहरा चित करायचा, डोक्यामध्ये बसवलेलं असतं फिट आणि नंतर सगळं गणित होतं नीट, कारण ही सर्व गोळा बेरीज करून या कबड्डीवरती जय मिळवायचा असतो. रुपेश पुन्हा एकदा थर्ड रेडचा बदल, उशिरा होतो ना, डोरडाची चढाई होती, रुपेशवरती थोडासा दबाव होता आणि या दबावातून रुपेश मात्र सावरू शकत नाहीये स्वतःला. आणि आता मात्र करण पंडव पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. 9-13. मित्रांनो, हा फरक आहे तो करणनं या शिवकृपा बनेवाडी संघासमोर वाढवलेला हा जबरदस्त आपला स्ट्राईक रेट आहे. आपल्या चांगल्या खेळाचं व्हेरिएशन या ठिकाणी विविधता आणलेली आहे, एक चांगलं कौशल्य आपल्या खेळामधून दाखवलेलं आहे आणि लगातार बोनस टच असे पॉईंट घेत आपल्या बाजूनं सामना चांगला झुकवण्याचं काम केलंय, चांगलं लीड घेण्याचं काम केलंय. देवराज ज्याच्याकडून मल्टीगुणांची गरज आहे. शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा खेमा थोडासा नाराज आहे. उमेश दादा निर्मळ असतील, त्याचप्रमाणे बने असतील, यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत त्या देवराज बने याच्याकडून, मात्र तसं घडत नाहीये आणि सुरक्षित परत पुन्हा एकदा सातत्यपूर्ण कामगिरीसाठी सामना संपण्यासाठी लगभग 5 मिनिटाचा निर्णायक सत्रामधला कालावधी शिल्लक असताना आदित्य, देवराज आणि रोहित सुपर हिट त्रिकूट मैदानात मात्र संयमी डोक्यानं या ठिकाणी निश्चितच आपली चढाई पूर्ण करतोय. एक धीम्या गतीची चढाई कधी करावी याचं संपूर्णपणे डोक्यात थैमान घेणारा हा करण पंडव मात्र आपल्या जांगलदेव कुशिवडेसाठी उपयुक्त भरीव योगदान देतोय आणि परत पुन्हा एकदा आपल्या सामन्यामध्ये दाखल होतोय. थर्ड रेडचा बजर करणसाठी. आता कारनामा करून दाखवावं लागणार. Do or die, काहीतरी कर नाहीतर मैदानाच्या बाहेरचा रस्ता धर. या ठिकाणी मात्र ही पडझड सांगून जाते. हा एक दबाव येतोय तो शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघावरती. आता मात्र do or डायचा पुन्हा एकदा बजर होतोय तो या ठिकाणी निश्चितच देवराजसाठी परतीचा प्रवास बंद केला जातोय. श्वास रोखून धरणारा हा ब्लॉक केला जातोय तो रसिक लोंढे आणि त्याच्या सहाय्यक खेळाडूकडून. ऑल आउट दिला जातोय शिवकृपा असुर्डे बनेवाडी या संघाला. शेवटचा एकुलता एक खेळाडू आदित्य मने मात्र या ठिकाणी शरणागती पत्करतोय आणि निश्चितच 8 गुणांचं या ठिकाणी लीड घेतलं जातंय ते जांगलदेव कुशिवडे या संघाकडून.
तिथं 9 होते ना? तिथं 9 होते ना? तिथं 9 होते ना?
लगातार पद्धतीनं सामन्याचं किती मोठं सत्र असू द्या, 10 मिनिटाचं असू द्या, 7 मिनिटाचं असू द्या, एक असा चढाईपटू जो लगातार पद्धतीनं चढाई करतो आणि निश्चित आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी तयार असतो.
त्यांचे आता बोनस भेटला. बोनस घेतला.
रुपेश मेणे, एक चांगलं आक्रमण, एक चांगली चपळता आणि तितकीच बचाव फळी मजबूत जांगलदेव कुशिवडे या संघाची. करण पुन्हा एकदा आक्रमण दाखवण्यासाठी तयार आहे. ज्याच्याकडे पॉवर आहे, ज्याच्याकडे नवीन ऊर्जा आहे, ज्याच्याकडे निश्चितच इतिहास घडवणारी कामगिरी, ज्याच्या नसा नसा टाचून भरलेली आहे असा करण पंडव, रेड मशीन ज्याला संबोधलं जातं, निश्चितच पुन्हा एकदा एक संयमी खेळाचं प्रदर्शन करतोय.
जाधव जाधव जाधव.
आपणाकडे असलेला लीड, आपणाकडे असलेली आघाडी राखून ठेवण्याचं काम करतोय आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल. प्रशांत गरज असताना प्रशांतची खेळी मात्र उपयुक्त होते का पाहायचंय. रसिकला मोहित करतोय, पकडण्यासाठी आमंत्रित करतोय रोहितला, मात्र या मोहामध्ये बळी पडण्याचं काम करतो का रोहित, तसं घडत नाहीये. आणि या वेळेला मात्र पुन्हा एकदा प्रशांत आपल्या मैदानामध्ये दाखल. चढाईसाठी असणार आहे तो आदित्य वनगे. आदित्य म्हटलं तर अधिक चलाकी आपणाला दिसून येते. शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधून घडणारा एक नवोदित जबरदस्त चमचमता तारा ज्याला संबोधलं जातं असा आदित्य वनगे. आणि पुन्हा एकदा धीम्या गतीचा खेळ या ठिकाणी आदित्यकडून आपणाला पाहावयास मिळतोय. ओपन गटामधील जे जे संघ या ठिकाणी दाखल असतील त्यांना विनंती असेल, कृपया आपण आल्याची नोंद आपण ताबडतोब व्यासपीठाकडे करूया.
रुपेश मेणे, do or डायचा बजर वाजला जातोय. निर्णायक सत्रामधली निर्णायक चढाई काहीतरी करून दाखवण्यासाठी खास तयार, पण बॅक होल्ड केला जातोय रसिक लोंढे याच्याकडून. पूर्णपणे या सामन्यावरती आपला दबाव पाडला जातोय आणि लगभग 2 मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना 9 गुणांची आघाडी घेतली जाते. रोहितच्या संघाकडून अपेक्षा होते की निश्चितच या करण पंडवच्या या संघाला उत्तम प्रकारची फाईट देऊ शकतो. उमेश दादा निर्मळ असतील आणि त्यांचे सर्व सहकारी आदरणीय दत्ता बने असतील, तुकाराम दादा बने असतील, यांना अपेक्षा होते की आपला संघ निश्चितच ग्रामीण कबड्डी संघटनेमधला एक अव्वल संघ आहे. एक चांगल्या प्रकारची चुरस, चांगल्या प्रकारचं द्वंद्व युद्ध उभय संघामध्ये पाहू शकतो. या वेळेला मात्र थोडंसं लक्ष विचलित. कबड्डीमध्ये जर आपलं लक्ष विचलित झालं तर त्याच्याबरोबर दुर्घटना घडते, म्हणजे त्याच्याबरोबर निश्चितच टॅकल होतो आणि त्याचाच एक चांगला नजराणा आपण या ठिकाणी पाहिला. आदित्य मैदानाच्या बाहेर. लगभग 1 मिनिट आणि 7 सेकंदाचा कालावधी आणि आता मात्र 1 गुण, 2 गुण मिळणार. भागडे आणि पांड्या मात्र मैदानाच्या बाहेर. 12-19. पुन्हा एकदा रेड मशीन पुन्हा एकदा आपला बोलबाला करण्यासाठी पुढे येणार आणि निश्चित या ठिकाणी करण मात्र परत. 13-20. रुपेश मेणे चढाईसाठी असणार आहे. गरज असताना गुणांची. 34 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना केवळ औपचारिकता शिल्लक आहे, पण या ठिकाणी आपण पाहतोय रसिक मात्र कोणत्याही प्रकारची संधी देत नाहीये रुपेशसाठी आणि पुन्हा एकदा महत्वपूर्ण टॅकल होतोय. सर्व खेळाडूंची चांगली साथ मिळते, ज्याच्या जोरावरती आपण पाहतोय केवळ औपचारिकता बाकी आहे. विजयश्री खेचून आणण्याचं काम केलंय ते करण पंडव आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं. पण खऱ्या अर्थाने एक चांगली चुरस आपण पाहिली मित्रांनो. शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघानं सुद्धा एक उत्तम प्रकारची फाईट केली. बनेवाडी संघाचं सुद्धा या ठिकाणी कौतुक केलं जाते. दरम्यान पंचांची विसल वाजली जाते आणि एक गरमागरम सामना, एक चांगलं वातावरण तयार करणारा सामना अर्थात या.